प्रकरण अकरावं, भूमिती, मूलभूत संबोध. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बिंदू, रेषा, रेषाखंड आणि किरण यांची ओळख करून घेऊ. क्रमांक एक, बिंदू. बिंदूची ही आकृती आहे. बिंदू हा अतिशय अणकुचीदार म्हणजेच टोकदार, सूक्ष्म टोकाने कागदावर किंवा कोणत्याही पृष्ठावर काढलेलं टिंब असतो. ए, बी, सी, डी पासून ते अगदी झेड पर्यंत अक्षरांपैकी एखाद्या अक्षराने बिंदूला नाव देतात. दोन, रेषा. ही रेषेची आकृती आहे. रेषा ए बी, रेषा बी ए किंवा रेषा एल अशी नावं रेषेला देतात. रेषा ही दोन्ही दिशांना अमर्याद असते, म्हणजेच वास्तवात आपली आकृती जिथे संपते त्याहीपेक्षा ती कितीतरी मोठी असते आणि म्हणूनच हे दर्शवण्यासाठी आपण रेषेच्या दोन्ही टोकांना बाण काढतो. रेषा हा बिंदूंचा एक समूह आहे. तीन, रेषाखंड. ही रेषाखंडाची आकृती आहे. रेषाखंड ए बी चे ए व बी हे बिंदू अंत्यबिंदू आहेत. अंत्यबिंदूंवरूनच रेषाखंडाचं नाव ठरवतात. रेख ए बी, रेख बी ए ही रेषाखंड ए बी चीच नावं आहेत. रेषाखंड हाही बिंदूंचा एक समूह आहे.
चार. किरण. या किरणांच्या आकृत्या आहेत. किरण ए बी चा ए हा आरंभ बिंदू असून बी हा त्या किरणावरील कोणताही बिंदू आहे. त्याचप्रमाणे किरण एक्स वाय चा एक्स हा आरंभ बिंदू असून वाय हा किरणावरील कोणताही बिंदू आहे. किरण हा बिंदूंचा एक समूह आहे. प्रथम आरंभ बिंदू व नंतर किरणावरील एक बिंदू असे दोन बिंदू घेऊन किरणाचं नाव सांगतात. किरण एका बाजूला अमर्याद असतो म्हणून त्या बाजूला बाण दर्शवतात. किरण ए बी हा बी च्या दिशेने अमर्याद आहे, तर किरण एक्स वाय हा वाय च्या दिशेने अमर्याद आहे. परस्परांना छेदणाऱ्या रेषा. मित्रांनो, ही आकृती पहा. या आकृतीत रेषा पी व रेषा क्यू परस्परांना ए बिंदूमध्ये छेदतात. म्हणजेच बिंदू ए हा रेषा पी व रेषा क्यू यांचा छेदन बिंदू आहे. परस्परांना न छेदणाऱ्या रेषा म्हणजे समांतर रेषा. रेषा दोन्ही दिशांनी अमर्याद असतात. ही आकृती पहा. रेषा एल व रेषा एम या रेषा परस्परांना कुठेही छेदत नाही, त्यामुळे त्या परस्परांना समांतर आहेत. उदाहरण संग्रह बेचाळीस, प्रश्न क्रमांक एक. खालील आकृत्या काय दर्शवतात ते लिहा व त्यांची नावं लिहा.
क्रमांक एक, ही आकृती आहे. या आकृतीच्या दोन्ही दिशांना बाण आहेत, म्हणजेच ही रेषा आहे आणि या रेषेचं नाव रेषा सी डी आहे. क्रमांक दोन, ही आकृती आहे. या आकृतीच्या एका दिशेला बाण आहे, म्हणजेच हा किरण आहे आणि या किरणाचं नाव किरण एक्स वाय आहे. क्रमांक तीन, ही आकृती आहे. याच्या दोन्ही दिशांना बाण नाहीत, म्हणजेच हा रेषाखंड आहे आणि या रेषाखंडाचं नाव रेख पी क्यू आहे. क्रमांक चार, ही आकृती आहे. हा एक बिंदू आहे आणि त्याचं नाव बिंदू आर आहे. क्रमांक पाच, ही आकृती आहे. याच्या दोन्ही दिशांना बाण नाहीत, म्हणजेच हा रेषाखंड आहे आणि या रेषाखंडाचं नाव रेषाखंड एल एम आहे. क्रमांक सहा, ही आकृती आहे. याच्या दोन्ही दिशांना बाण आहेत, म्हणजेच ही रेषा आहे आणि या रेषेचं नाव रेषा यू व्ही आहे. क्रमांक सात, ही आकृती आहे. हा एक बिंदू आहे आणि त्याचं नाव बिंदू एक्स आहे. क्रमांक आठ, ही आकृती आहे. याच्या एका दिशेला बाण आहे, म्हणजेच हा किरण आहे आणि या किरणाचं नाव किरण वाय एक्स आहे. प्रश्न क्रमांक दोन, आकृती व आकृतीचं नाव यांच्या जोड्या लावा.
अ गटात या आकृत्या दिल्या आहेत. क्रमांक एक, क्रमांक दोन आणि क्रमांक तीन. ब गटात आहे ए रेख एक्स वाय, बी किरण एक्स वाय आणि सी रेषा एक्स वाय. पहिली आकृती आहे ही. याच्या एका दिशेलाच बाण आहे, म्हणजेच हा किरण आहे, म्हणून याचं उत्तर आहे किरण एक्स वाय. दुसरी आकृती आहे ही, याच्या दोन्ही दिशांना बाण आहेत, म्हणजेच ही रेषा आहे, याचं उत्तर आहे रेषा एक्स वाय. आणि तिसरी आकृती आहे ही, ज्याच्या दोन्ही दिशांना बाण नाहीत, म्हणजेच हा रेषाखंड आहे आणि याचं उत्तर आहे रेख एक्स वाय. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणत्या आकृत्या समांतर रेषांच्या आहेत त्यांचे क्रमांक लिहा. पहिली आकृती आहे ही, यात रेषा एक्स व रेषा वाय परस्परांना एका बिंदूत छेदतात, त्यामुळे या रेषा समांतर नाहीत. क्रमांक दोन, ही आकृती आहे, यात रेषा एल व रेषा एम परस्परांना कुठेही छेदत नाहीत, म्हणून या समांतर रेषा आहेत. क्रमांक तीन, ही आकृती आहे, यात रेषा पी व रेषा क्यू परस्परांना एका बिंदूत छेदतात, त्यामुळे या समांतर रेषा नाहीत. क्रमांक चार, ही आकृती आहे, या आकृतीत रेषा आर व रेषा एस एकमेकांना छेदताना दिसत नसतील तरी त्या पुढे जाऊन एकमेकांना छेदतील, म्हणूनच या समांतर रेषा नाहीत.
क्रमांक पाच ही आकृती आहे. रेषा यू व रेषा व्ही एकमेकांना कुठेही छेदत नाहीत, म्हणून या समांतर रेषा आहेत. आणि क्रमांक सहा ही आकृती आहे. यात रेषा ए, रेषा बी व रेषा सी एकमेकांना कुठेही छेदत नाहीत, म्हणून या समांतर रेषा आहेत. उत्तर आहे आकृत्या क्रमांक दोन, पाच आणि सहा या समांतर रेषा दर्शवणाऱ्या आकृत्या आहेत.